नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गावाल्यानो, आमच्या कोकणात एक म्हण असा, रिकाम टेकड्याक ना का काम ना धंदे, बाता मोठ्यो घरात खावचे वांदे. मंडळी, तीच नेमकी परिस्थिती आज आपण आपल्या आजूबाजूला बघतो. काल कोणीतरी एक पुडी सोडली आणि ती पुडी अशी होती की मुख्यमंत्री eknathshinde यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं जाणार आणि नवीन मुख्यमंत्री नेमणार. आता या बातमीला आधार काय, तर आधार काहीच नाही. पण एका वृत्तवाहिनीने ती बातमी चालवली, दुसऱ्या वृत्तवाहिनीने चालवली आणि मग तिसऱ्या वृत्तवाहिनीने सगळ्यांच्या प्रतिक्रिया घ्यायला सुरुवात केली. मुळात या बातमीला काय आधार हे मात्र कोणीही सांगितलेलं नाही. आणि ही आपली मराठी मीडिया आहे मित्रांनो. बातमीचा उगम कुठे झाला, त्या बातमीचा स्रोत काय, त्या बातमीमध्ये किती सत्यता आहे हे मराठी मीडिया काहीही बघत नाही. पण बातमी आलेली आहे आणि त्या बातमीच्या आधारे पतंगही उडवले आहेत. इतकंच नाही तर वेगवेगळ्या नेत्यांची प्रतिक्रियाही घे-, घेण्यात आली आहे. की नाही गंमत? म्हणजे मुळातच तिथे काही नाहीये आणि हे लोक केवळ आग लावून नाही तर आगडोंब उसळून मोकळे झाले. आता जर या बातमीचा स्रोतच नाही तर ही बातमी आली कुठून? मी म्हटलं चला आपण निदान या बातमीचा स्रोत काढू, या बातमीचा उगम शोधू. तर या बातमीचा उगम शोधताना मला असं आढळलं की आता ही जी लोकसभा निवडणूक झालेली आहे त्यानंतर सहा महिन्यात म्हणजे दिवाळीच्या सुमारास राज्यात विधानसभा निवडणूक होणार आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेची कामगिरी ही सुमार असणार आहे, म्हणजे अतिशय क-, सुमार दर्जाची असणार आहे आणि त्यामुळे शिंदे यांना बदललं जाणार आहे असा एक आपण म्हणू या बातमीचा स्रोत असू शकतो. मंडळी, मला या बातमीचा स्रोत माहिती नाही, मी आता सुरुवातीलाच सांगितलं, पण मी हे शोधलं तर तो एक स्रोत असू शकतो. आता मुळात हा स्रोत किंवा हा उग हे उगमस्थान हेच किती डगमळ डगमळीत आहे ते आपण बघूया. महाराष्ट्रात महायुतीची कामगिरी अतिशय खराब होणार आणि महाविकास आघाडी ही महायुतीवर मात करणार हे फक्त योगेंद्र यादव यांच्याशिवाय कोणीही सांगितलेलं नाहीये.
मंडळी, कितीही काही झालं तरी लोकसभा निवडणुकीत महायुती महाराष्ट्रात चाळीस ते पंचेचाळीस जागा मिळवेल एवढं निश्चित आहे. आणि चाळीस ते पंचेचाळीस जागा जर महायुतीला मिळाल्या तर शिंदे यांच्या शिवसेनेची कामगिरी ही सुमार आहे असं कसं म्हणता येणार? पण नाही, योगेंद्र यादव यांनी भाकीत केलं आणि मग सगळ्या मराठी मीडियाने सुतावरून स्वर्ग गाठला आणि eknathshinde यांना बदलणार हे एक वेगळीच टूम आहे. मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतं मित्रांनो, की या बातमीवर अनेक नेत्यांनी प्रतिक्रिया दिली. किमान त्या नेत्यांनी विचारलं पाहिजे की बाबा रे, तुझ्याकडे ही बातमी आली, त्याचा उगम स्थान काय, त्याचा स्रोत काय, पण कोणीही विचारलं नाही, प्रतिक्रिया देऊन मोकळे झाले. आहे की नाही गंमत? आपला न्यूज चॅनल हे चाललं पाहिजे सातत्याने, यासाठी ही मंडळी काय काय करू शकतात याचं एक चांगलं उदाहरण. शिंदे ही महायुतीतली अतिशय कमजोर कडी आहे असं मीडियाने अगोदरच मला वाटतं निश्चित केलेलं असावं. कारण ज्या वेळेस शिंदे भाजप सोबत आले आणि त्यानंतर अजित पवार आले, त्यावेळेस प्रत्येक क्षणाला या मराठी मीडियाने शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदार नेते, अगदी मुख्यमंत्री eknathshinde यांनाही बहकवण्याचा प्रयत्न केला. हे आता बाहेर पडतील, हे आता निघून जातील, हे पुन्हा उबाठामध्ये जातील, पुन्हा शिवसेना एकसंध होईल, अशी पोपटपंची तेव्हापासून सुरू झाली. पण शिंदे काही गेले नाहीत, कारण मुळात असं काही नव्हतंच. आता पण हा जा हा जो दाखला दिला जातोय की महायुतीमध्ये शिवसेनेची कामगिरी खराब होईल, तो दाखला नेमका कशाच्या आणि कोणाच्या आधारे दिला जातोय हेही यांना माहित नाही. पण त्या निमित्ताने शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये खळबळ उडवून द्यायची, एकमेकांना मध्ये असंतोष निर्माण करायचा आणि त्यातही भाजप विरोधात शिंदे यांच्या शिवसेनेला उभं करायचं, यासाठी हे प्रयत्न. आणि त्यामुळे ही पुडी सोडण्यात आली, ती अक्षरशः पुडीच आहे.
कारण शिंदे हे शेवटपर्यंत मुख्यमंत्री राहतील असं आश्वासन त्यांना फडणवीस यांनी दिलेलं नाहीये. मित्रांनो, त्यांना अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी दिलेलं आहे. आणि ज्या वेळेस अमित शाह आणि नरेंद्र मोदी असं आश्वासन देतात त्यावेळेस भाजपमधले इतर नेते त्या विरोधात जात नाही. हे भाजपचं वर्किंग कल्चर आहे. आणि ती संस्कृती लक्षात घेतली तर शिंदे यांनाही पूर्ण गॅरंटी आहे की आपला आपला कार्यकाळ पूर्ण होणार आहे. पण तरीही शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये असंतोष निर्माण करण्यासाठी काही नतद्रष्ट अशा बातम्या अशा पुढ्या सोडत असतात. आणि त्यामागचं लॉजिक काय असतं, तर त्यामागचं लॉजिक एकच असतं आणि ते म्हणजे शरद पवार आणि उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे यांना पुन्हा चर्चेत आणणे. आता शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं, आता एक दोन दिवसात कदाचित अशी बातमी येईल, त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं तर शिंदे पुन्हा ओरिजिनल शिवसेनेत म्हणजे उबाठामध्ये जातील आणि शिवसेना एकसंध होईल अशी ही बातमी काही दिवसात येईल. आणि त्याचा आधार काय असेल तर शिंदे यांना बदलणारा आधार असेल. आहे की नाही मित्रांनो? गंमत, खरोखरच गंमत आहे मित्रांनो. आणि या गमतीवरच महाराष्ट्रातला मराठी मीडिया चाललेला आहे. ज्या बातमीला कुठलाही आधार नाही ती बातमी पुढे करायची, त्याची ब्रेकिंग न्यूज करायची आणि त्यावर रान उठवायचं, हे एवढंच चाललेलं आहे. आता पुन्हा मीडियाचा यामध्ये निश्चित काय मोटो असू शकतो, तर एक गोष्ट आहे मित्रांनो की महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक संपलेली, सगळ्यांचं लक्ष निकालाकडे लागलेलं आणि आतापर्यंत जे जे राजकीय तज्ञ आहेत, विश्लेषक आहेत, त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की महाराष्ट्रात महायुतीची कामगिरी ही मागच्या इलेक्शन एवढी म्हणजे दोन हजार एकोणीस इतकी किंवा त्यापेक्षा चांगली असेल. आणि याकडून या महाराष्ट्रातील जनतेचं मन दुसरीकडे वळवण्यासाठी अशा पुड्या सोडल्या जाऊ शकतात. पण त्याही पेक्षा शिंदे यांचे आमदार, त्यांचे खासदार यांना भ्रमित करण्यासाठी हा सग-, हे सगळं प्रयोजन आहे. आणि ते प्रयोजन करताना हाच मीडिया उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे कसे प्रकाशात येतील एवढंच बघत असतो. आणि या बातमी मागचा अर्थ हा तितकाच आहे. हे रिकाम टेकडे धंदे आहेत का? कारण घरात खायला काही वांदे आहेत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.